नमस्कार, बातमी आहे गणेशपूर सुकी, तालुका येवला येथून. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर गणेशपूर येथे लालपरी एस टी बसची सेवा सुरू. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर तब्बल सत्याहत्तर वर्षांनी गावात एस टी बस दाखल झाल्याने ग्रामस्थांनी व्यक्त केले समाधान. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, प्रवासी व रुग्णांच्या प्रवासासाठी सोय उपलब्ध झाल्याने येथील सरपंच रेखा माळी, ग्रामविकास अधिकारी राकेश केदारे, सारिका जाधव, भास्कर जाधव, विठ्ठल जाधव, रामकृष्ण जाधव, प्रकाश जाधव, दिगंबर जाधव, मिन्नाथ कापसे आदींच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी एस टी बसचे स्वागत करून येवला आगार प्रमुख प्रवीण हिरे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक नारायण भागवत, वाहतूक नियंत्रक वाल्मिक गाडेकर यांचे आभार मानले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
म्हटलं की घरातल्या पुरुषांना म्हणावं लागायचं, आम्हाला नेऊन सोडा, आणि आणि पुरुषांना काही कामं असल्यामुळे काही वेळेस ते स्थगित करावं लागायचं. परंतु आता बस चालत चालू झाल्यामुळे आम्ही बसमध्ये केव्हाही, बस आल्यानंतर केव्हाही आम्ही प्रवास करू शकतो. बसचा आम्हाला असा फायदा आहे की आमची मुलं शाळेत जातात, ते सायकलवर जातात किंवा पाऊस वगैरे असल्यावर त्यांना ते घरी थांबावं लागायचं. परंतु आता जर शाळेच्या टायमावर बस आली तर आमची मुलं बसनी शाळेपर्यंत जाऊ शकतात.
पंचायत स्तरावर पत्र देत असताना बस आता आज ट्रायलला आलेली आहे. त्यांनी येताना ज्या त्रुट्या आहेत त्या ग्रामपंचायतीला आम्हाला पत्र दिलेलं आहे. ते त्रुट्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून देऊ, पण बस कंटिन्यू चालू ठेवण्यात यावी ही अशी मागणी आमच्या गावकऱ्यांची आहे.
आम्ही वा सहाय्यक वाहतूक नियंत्रक गणेशपूर गावाच्या वतीने बस चालू करण्याचा आग्रही होते. बस आपण सर्वे करण्याकरता घेऊन आले. थोडेसे किरकोळ त्रुटी राहिलेले आहे. त्यांनी बरंचसं ग्रामस्थांनी रस्त्याचं काम केलं आहे. अजून थोडे खड्डे, ते खड्डे रिपेअर झाल्यानंतर आपण त्या रूटवर बस चालू करण्यात येईल आणि बस कायमस्वरूपी चालू राहील अशी मी ग्वाही देतो.